नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे आपल्या आरोग्याविषयी आणि तेही आपण ज्याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष करतो अशा विषयाविषयी. जिभेची स्वच्छता म्हणजे आरोग्याची पहिली पायरी. हा विषय ऐकायला दिसायला साधा वाटतो, पण यामध्ये आपल्या रोजच्या आरोग्याचं एक मूलगामी असं सत्य लपलेलं आहे. आपण रोज काही ना काही खातो, रोज जेवण करतो आणि जेवल्यानंतर काय राहतं बरं जिभेवर? आपण जेवण जेवताना चघळतो, बोलतो, आपण घेतलेला प्रत्येक घास हा जिभेच्या संपर्कात येतो. अन्नाच्या थरापासून सुरुवात करून चहा, मसाले, साखर, इतर पेय सगळ्याचा थोडासा भाग हा जिभेवर चिकटलेला राहतो. ही चिकटलेली घाण म्हणजे बॅक्टेरिया, मृतपेशी, अन्नाचे सूक्ष्म अंश हे सगळं असं जिभेवर जमा होतं आणि एक पांढरसर थर तयार होतो. तो थर जर वेळेवर काढला नाही तर दुर्गंधी येणं, चव न जाणवणं आणि इन्फेक्शन यासारख्या समस्या कालांतराने सुरू होतात. वयोमानानुसार धोके वाढतात का? तर नक्कीच. वय वाढलं की आपल्या तोंडातलं लाळेचं प्रमाण हे कमी होतं. लाळ हे एक नैसर्गिक जंतुनाशक आहे, त्यामुळे लाळेत ह्या अँटीबॉडीज असतात ज्या बॅक्टेरियाशी लढतात. वयोमानानुसार लाळेची निर्मिती घटते, म्हणजे जिभेवर साचलेल्या बॅक्टेरियाला हटवणारा नैसर्गिक सुरक्षा कवचाची कमतरता तयार होते. त्याचबरोबर आपण काही ना काही ट्रीटमेंट समजा चालू असेल तर औषधं घेत असतो, त्या औषधांचाही परिणाम होतो. त्यामुळे तोंड कोरडं राहतं आणि त्यामुळे देखील इन्फेक्शनचा धोका हा वाढू शकतो. जीभ आणि आपलं जे काही समाजात आपण उठतो बसतो याच्यावरती कसा परिणाम होतो, तर आपल्या जर ही जीभ प्रॉपर स्वच्छ नसेल तर तोंडाला एक दुर्गंधी येते, बोलताना ती दुर्गंधी पसरते आणि ही एक अत्यंत लाजिरवाणी गोष्ट असते. आणि हे जर जेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या तोंडाला दुर्गंधी येते तेव्हा आपण दुसऱ्यांशी बोलताना टाळाटाळ करतो, त्यामुळे आपला एक आत्मविश्वास हरपतो आणि ही दुर्गंधीचं बऱ्याचदा कारण ही जिभेची अस्वच्छता असते. स्वच्छ जीभ म्हणजे तोंडात ताजेपणा आणि बोलण्यात आत्मविश्वास. अशा तान ताज्या तोंडाने एखादा हास्यविनोद करणे, कुणाला साथ घालणे, गप्पा करणं हे सगळं अधिक आनंददायी होऊ शकतं. इन्फेक्शनचा धोका काय असतो, तर जर आपण जीभ स्वच्छ ठेवली नाही तर ती एक बॅक्टेरियाची प्रयोगशाळा बनते. अनेकदा ओरल थ्रश नावाचं फंगल इन्फेक्शन होतं, ज्यात जिभेवर पांढरे ठिपके तयार होतात, तोंडात जळजळ होते आणि खाण्याची चव जाते. म्हणजे किती मसालेदार खाल्लं किंवा काही खाल्लं तरी आपल्याला ती चव पूर्ण क्षमतेने कळत नाही.
आणि हे संक्रमण जर वेळेवर थांबवलं नाही तर ते अन्ननलिकेतही पसरू शकतं. आणि ज्येष्ठ नागरिकांची जर समजा जास्त हालचाल नसेल आणि रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असेल तर ही बाब अधिक गंभीर होऊ शकते. आता तुम्ही म्हणाल ही मग जीभ स्वच्छ कशी करावी? आम्ही तर ब्रश करतो, काही जण सकाळी करतात, काही जण सकाळी रात्री झोपण्यापूर्वी करतात, पण ते नुसतंच आपण दाताची किंवा हिरड्यांची स्वच्छता करतो. जिभेची स्वच्छता कशी करावी? तर दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी जिभेची स्वच्छता करावी. जिभेचा एक स्क्रेपर मिळतो जो स्टेनलेस स्टीलचा किंवा मऊ अशा प्लास्टिकचा असतो. त्या स्क्रेपरने आपण ती जीभ हळूवारपणे खरवडू शकतो आणि ती खरवडताना जिभेच्या मध्यावरनं म्हणजे जिभेच्या मधून केंद्रापासून मधल्या केंद्रापासून पुढे सरकत जिभेच्या टोकापर्यंत ते स्वच्छ करत जायचं आणि खूप जोर लावू नये, हलक्या हाताने करायचं. असं दोन तीन वेळा केलं की जीभ बऱ्यापैकी स्वच्छ होते आणि त्याच्यानंतर एक जमत असेल, शक्य असेल तर कोमट पाण्याने तोंड स्वच्छ धुवावं. याच्यामध्ये एक काळजी घ्यायची की टूथब्रश वापरून कधीच जीभ स्वच्छ करू नका, त्याने जिभेवर जखम होण्याची शक्यता असते. आणि जो तुम्ही जिभेचा स्क्रेपर वापराल तो पण चांगल्या उत्तम दर्जाचा घ्या, जो स्मूथ असेल, ज्याच्या कडा ह्या धारदार नसतील आणि ज्याने जिभेला जखम होणार नाही याची नक्की काळजी घ्या. सुरुवात करताना हळूहळू करा, नंतर तुम्हाला त्या स्क्रेपरवरतीच कॉन्फिडन्स आला आणि तुमच्या त्या क्रियेवरती कॉन्फिडन्स आला की तुम्ही ते योग्य रीतीने करू शकाल. होतं काय, जीभ स्वच्छ असेल तर चव चांगली कळते, जेवण अधिक रुचकर वाटतं. आपण किती चांगले पदार्थ बनवले पण चनव चवच जाणवत नसेल तर काय उपयोग ना. तोंड ताजं राहिलं की मनही ताजं राहतं, संवाद अधिक खुलतो आणि आपल्याला जीवनातला एक गोड अनुभव मिळतो, जो म्हणजे रसना संतोष. म्हणजे जिभेने जे आपण जिभेला चव आली की आपण नॉर्मली व्यवस्थित खाऊ शकतो आणि आपलं पुढची पचनाची प्रक्रिया पण सहज सुलभ होऊ शकते. जिभेची निगा म्हणजेच आरोग्याची दिशा. जेव्हा आपण जीभ स्वच्छ ठेवतो तेव्हा एक भाग नाही तर संपूर्ण पचनक्रिया चांगली होते. खाल्लेलं अन्न व्यवस्थित चघळून गिळल्यानं अन्नाची म्हणजे काय म्हणता येईल, योग्य प्रकारे आपल्या सगळ्या जे काही सेन्सेस आहेत त्याच्यावरती नोंद होते आणि जिभेची ज्या चव जाणवून देणाऱ्या स्वादग्रंथी असतात त्या सक्रिय राहतात. परिणामी लाळ वाढते, पचन सुधारतं, गॅस ॲसिडिटीसारखे प्रकार हे कमी होतात.
आणि जर का असं वाटत असेल की माझी सतत चव जाते, तोंड जळत असेल, जीभ कोरडी वाटत असेल तर नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी ही लक्षणं मोठ्या आजारांची सुरुवात असू शकते. उदाहरणार्थ व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा फॉलिक ॲसिडची कमतरता, डायबिटीस वगैरे. तर असं काही जाणवत असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. शरीराचं मंदिर स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे आणि जिभेची स्वच्छता ही त्या मंदिरात रोज होणारी आरती अशी समजा, सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी. दात घासा पण जीभ विसरू नका. तोंड ताजं ठेवा, मनही प्रसन्न राहील. जिभेची स्वच्छता is equal to निरोगी शरीर आणि समाधानी जीवन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, उपयुक्त वाटला असेल तर नक्की कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्की Gold Age Gyan या चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच तुमच्या कामाची आरोग्याशी संदर्भात, सामाजिक इतर गोष्टी संदर्भात, मानसिक आरोग्यासंदर्भात खूप छान छान कंटेंट आपण इथून पुढच्या काळात आणणार आहोत, तर त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.